मागणी आहे. संत मागतायत. ऐका ऐका ऐका, फक्त फरक असा आहे, आपण देवाजवळ जाऊन मागतोय आणि संतांजवळ देव आल्यानंतर संत देवाला मागतायत. थोडा फरक आहे, थोडा फरक आहे. अजून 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 सोपं करून देतो, शांत ऐका. आपण पंढरपुरात जाऊन तिथं जाऊन मागतोय. आज कीर्तनात बसलाय तर माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळ्या माझी आई आहात, तुम्ही सगळ्या माझ्या बहिणी आहात, तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, आज तुम्ही मागण्यासाठी आज तुम्ही मागण्यासाठी समर्थ आहात. बाप्पा अजून सांगतो, आज एवढ्या सगळ्या जणी कीर्तनात बसलेले ते सगळे पुरुष मंडळी, आज या सगळ्यांना मागायची परवानगी आहे. का का आज कशी काय परवानगी मिळाली? सांगतो ना उत्तर. ए ए आपण देवाकडे गेल्यानंतर देवाला मागायचं नसतं, देव आपल्याकडे आल्यानंतर देवाला मागायचं असतं. आणि आज गंमत अशी आहे, आपण आदमापूरच्या राजाच्या दारात आलो नाही. नशीब आहे नातेपुतेवाल्यांचं, आदमापूरचा राजा आज आपल्या दारात आलाय. आज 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 आपण मागायला तर नाही, नाहीतर सोपं सांगा, शबरी रामाकडे गेलती का राम शबरीकड? हा, राम शबरीकडे गेलता. वाट बघत बसली होती. शबरीने किती वाट बघितली याच्यावरती बराच मोठा भेद आहे. कोणी म्हणे साठ हजार वर्ष, कोणी म्हणे ऐंशी हजार वर्ष. मला स्वतःला एक उत्तर माहिती आहे, शबरीनं रामाची वाट सांगा महाराज साठ हजार वर्ष का ऐंशी हजार वर्ष, मला एवढंच सांगू द्या, शबरीनं रामाची वाट राम येस्तोर बघितली होती. आणि किती वाट बघायची असते देवाची, वर्षात नसती मोजायची. मग देव येस्तोर देवाची वाट बघायची असते. तिला विश्वास होता, माझा देव एक दिवशी येणार आहे, माझ्या आयुष्याचं कल्याण करणार आहे. राम शबरीच्या समोर उभा राहिला तेव्हा शबरीनं देवाकडे मागितलं होतं, देवा काही देऊ नको, मारून टाक. काय म्हणला? मारून टाक. कशासाठी? रामा, ज्या डोळ्यानं तुला बघितलं आता ह्या डोळ्यानं हे पापी जग बघायची इच्छाच राहिली, मारून टाक. अजून अजून सांगू, ए वाळवंटात नामदेवरायचं कीर्तन चालू आहे.
प्रमाण म्हणायला ज्ञानोबाराय उभा आहेत. जणी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. स्वतः नामदेवराय कीर्तनाला उभा आहेत, ज्ञानोबाराय प्रमाण म्हणायला उभा आहेत. ए आणि टाळ घेऊन पितांबर फिटेपर्यंत जगाचा बाप नामदेवरायांच्या कीर्तनात नाचतोय. नामदेवरायाचं कीर्तन ऐकता ऐकता नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. पांडुरंग एवढा नाचला, एवढा नाचला, एवढा नाचला, देवाचा पितांबर गळाला. साधू संतांनी देवाला पकडलं. देवा अहो बारक्या पोरांसारखं नाचताय काय? देव म्हणे ए डीजे पुढं नाचण्यापेक्षा कीर्तनात नाचलेलं चांगलं आहे की.
नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. की पितांबर फिटेपर्यंत विटेवरचा मालक नाचला. आणि कीर्तन संपल्यानंतर नामदेवरायाच्या पुढं जगाच्या बापानं हात जोडले. उलट वाटतंय का नाही ऐकायला? कुणी कुणा पुढे हात जोडले पाहिजेत? नामदेवरायांनी जगाच्या बापा पुढे हात जोडले पाहिजेत. ए माझ्या विटेवरच्या मालकानं नामदेवरायाच्या पुढे हात जोडले. नाम्या लय गरीब आहे लेकरा तुझ्याकडे, आणि ऐक ना, तुझी गरिबी बघून माझ्या डोळ्याला पाणी येत.
सुंबाचा करदोडा, रकट्याची लंगोटी, नामा वाळवंटी कीर्तन करी. मी सांगू, कधी कधी हे ऐकल्यावर डोळ्याला पाणी येतं. देवा, माझ्या नामदेवराय जेव्हा वाळवंटात कीर्तनाला उभा राहायचं ना, काटाची धोतर नव्हती, ए सुंबाचा करदोडा केलेला असायचा, रकट्याची लंगोटी केलेली असायची. घरात खायला एक घास म्हणाल तर अन्न नव्हतं. जगाचा बाप सांगतो, नाम्या लेकरा, लय हाल आहेत तुझ्या लेकरांचे, काहीतरी मागतो का? देवाकडे बघितलं, देवा अरे काय मागू तुझ्याकडे, दिलं ते सारं तो दिलं. देवा इच्छा एवढीच आहे, आयुष्यभर मला एकच दान दे. कोणतं? हेची देवा पै मागत चरण सेवा, बाकी काही नको देवा तुझ्या. बुवा, नामदेवरायाची मागणी सांगायला नाही बोलावलं तुम्हाला, ह्या बाळू धनगराच्या दरबारात कीर्तन करताय. सांगा मामाकड कोणी काय मागितलं? ऐका ना, सांगतो की. हो हो, माझा देव जन्माला आला. संदीप, असं हे हे लेकरू आहे का नाही? असे बाकीच्या लेकरांसारखे हसत नव्हते मामा, खेळत नव्हते, ए एकटे बसायचे आणि देवाबरोबर बोलायचे. आणि अडचण एक व्हायची नवा दादा, ऐकाय का गंमत, मामा देवाबरोबर बोलायचे, मामा देवाबरोबर बोलायचे आणि बघणाऱ्यांनी मामाकडे बघितलं की बघणाऱ्याला फक्त मामाच दिसायचे. मग त्यांची काय अपेक्षा असायची, त्यांचं काय म्हणणं असायचं, एकटाच बोलतोय. बरं, त्या काळात मोबाईल नव्हते, हेडफोन नव्हते. आता हेडफोनवाला गडी एकटाच बोलतात, यांना गळ्याचे नाही, ज्याच्यावर मोबाईल आहे तो कुणाचाच नाही. हा, ते एकटाच बडा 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 आपल्याला आपल्याला आपलं थोबाड हाणून घ्यावं वाटतं. परवा दिवशी आमच्या घरी पाहुणा आलं, मी अर्धा तास पाहुण्याच्या तोंडाकडे लोक म्हणलं अख्खं गाव माझ्याकडे बघतं आणि मी बरं मी बोलावं म्हणलं तर मी बोलायचं पैसे घेतो, मी म्हणून माझ्या पुढे उभा बसलोय, बरं बोला ना पाहुणं, शब्द बोला ना मेवणं, मी तोंडाकडे मेवणं मोबाईलमध्ये, मी तोंडाकडे मेवणं मोबाईलमध्ये. आता म्हणलं मोबाईलला एवढं जाळ झाला त्या मोबाईलला, म्हणलं बरं का पण बोला येणार ना, आपली केस गुतली ती, आपली बहीण त्यांच्या घरी नांदायची, कशाला आपण काय बोलायचं, म्हणून मी आपलं गप्प बसलो. अर्धा तास मी मेहुण्याच्या तोंडाकडे बघित होतो आणि अर्ध्या तासाने दाजीने माझ्याकडे बघितलं, माझ्याकडे दाजीने बघितलं, मी लाज बया म्हणलं दाजीने बघितलं, अर्ध्या तासान दाजीने माझ्याकडे बघितलं. माझा जीव असा सुपावाने मोठा झाला. दादा मला वाटलं आता दाजी विचारतील काय महाराज आता सध्या कुठे कीर्तनात चाललेत. मला वाटलं मेहुणा विचारेल मला, काय महाराज कस काय चालली संस्था, ही लेकरं बाळ समाज आहे, कसं कसं वाटतंय तुम्हाला, असं माझी अपेक्षा होती. दाजींनी अर्ध्या तासाने माझ्याकडे बघितलं आणि माझा मेहुणा मला म्हणला, चपट्या पिनत चार्जर आहे का? असं तडा तडा थोबाड हाणून घेऊ वाटलं. त्या मोबाईलला किंमत आली, ते आपल्याला किंमत नाही. मी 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 स्वच्छ बोलू का, स्वच्छ बोलू का? ए मोबाईल मोबाईल वापरायचा असतो, माणसं जपायची असतात. आम्ही माणसं जपतोय का? नाही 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 मोबाईल मोबाईल वापरायचा असतो, माणसं जपायची असतात. आम्ही मोबाईल जपतोय, सध्या माणसं वापरून घेतोय. लबाड झालो आम्ही. नाही नाही त्या त्या एकटेच बोलायचे मामा. दुनिया म्हणे बाळाप्पा याडा झाला. जाहीर कीर्तनात बोलतो, या महा या महाराष्ट्राचा इतिहास ध्येय वेड्या माणसांनीच घडवला आहे. मी स्वच्छ बोलू का पंडू दादा? वेडे इतिहास घडवतात आणि शहाणे त्याचा अभ्यास करतात. अजून बोलू का तुम्ही परवानगी देत असला तर? फक्त नाराज व्हायचं ना. ए एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी हा देश जेवढा इंग्रजांनी लुटला नव्हता, त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हा देश आजपर्यंत शहाण्या लोकांनी लुटलाय. कुठल्या शेतकऱ्याचं तुम्हाला भ्रष्टाचारात नाव आलंय सांगा, मी आज कीर्तनाचा हक्क पाकेल तुम्हाला. आलं का? अजून एक वाक्य बोलतो, आठवलंय मला आता, आता आठवलंय. ए ए बहुतेक बहुतेक चोरी करणाऱ्यांनी पांढरी कपडे घालायचे नसतात किंवा पांढरे कपडे घालणाऱ्यांनी चोरी करायची नसते. अजून एक वाक्य बोलू का दादा? बाकी काळी कपडे वापरणाऱ्यांबद्दल मला बोलायचं नाही हा, मी फक्त पांढरी कपडे वापरणाऱ्यांबद्दल बोलतोय. स्वच्छ आहे का निखिल बुवा?
पांढरी कपडे घालणारे जरी त्या वस्त्रासारखे स्वच्छ राहिले तरी माझा दिवस एक, एक हा देश एक दिवस महासत्ता बनेल. फक्त पांढऱ्यांनीच प्रामाणिक राहावं. आता त्यात सगळे धरा, मग आमच्यासारखे वारकरी धरा आणि पुढारी बी धरा. हा, पांढरीच कपडे घालणारी माणसं आहेत नाही. अरे अरे अरे, त्या त्या जगाच्या बापाच्या बाबतीत विचार करता माझा जगाचा बाप एकटा राहायचा, एकटा बोलायचा, दुनिया दुनिया त्यांना येडं म्हणायला लागली. पण येडं म्हणत असताना त्या चंदूलाल शेटजीकडे कामाला ठेवलं आणि किती दिवस त्या चंदूलाल शेटजीच्या आईला त्या पितळीमध्येच पितळीमध्येच तिच्या देवाचं दर्शन घडवलं. आणि पितळी हिसकून घेतल्यानंतर हे हे कीर्तनात सांगायला बरं वाटतं सुळबुवाला, पण माझा हा देव तीन दिवस उपाशी झोपला होता. भूक लागली नसेल होय? अहो लेकरूच होत की भूक लागली होती, डोळ्याला पाणी यायचं. आई मला तुझी आठवण येते ग. शेवटी सुंदरा मातेच्या स्वप्नात आले आणि मातेनं जाऊन लेकरू माघारी आणलं. इच्छा नसताना विवाह केला. विवाहासाठी उभा राहताना त्या हिराप्पा खिलारेला सांगितलं होतं, ए हिराप्पा, हे बाळू धनगर या कीर्तनीत जन्माला आलाय, हे संताचा परपंच करायला आला नाही, अख्ख्या दुनियाचा परपंच सुखाचा करण्यासाठी हे बाळू धनगर जन्माला आलाय. मला जर लग्नाच्या बेडीत अडकिवशिला तर ह्या बाळू धनगराचा शाप आहे, माझ्या लग्नात तुझा मडा निघान. हिराप्पा हसला आणि आज बी बरंच गडी हसतात. लबाड वाटतं त्यांना, खोटं वाटतं त्यांना. ए माझा मामा लग्नासाठी लग्नासाठी तयार झाला, विवाह झाला. विवाहानंतर विवाहानंतर अवघ्या सात महिन्याची अवघ्या सात महिन्याची सत्यवा माता गरोदर आहे. सांगू तुम्ही नुसतं असं हातवर करून जय जयकार करू नका रे, हे समजून घ्या ना त्या देवाचा त्याग. अजून सोपं बोलतो, माझ्या देवाने स्वतःचा प्रपंच केला असता तर आज एवढी गर्दी त्याच्या दारात जमली नसती. नाही हो, कितीतरी जणांची लेकरं जिवंत केली. इथे तुम्ही सांगताय तुम्ही सांगताय निपुत्रिकाला मामाने संतान दिलं म्हणून मला जाणीवपूर्वक सांगू द्या, ए निपुत्रिकाला संतान देण्याआधी ह्या देवानं स्वतःच लेकरू स्वतःच्या नजरेदेखत मरताना बघितलंय. नाही बघितलं वय? नाही बघितलं? हो, सात महिन्याची गरोदर आहे सत्यवा.
सांगितलं होतं ह्याच्या ह्याच्या बाहेर निघू नको म्हणून, ऐकलं नाही आणि त्याच्या बाहेर पाऊल ठेवला. आई होण्याचं स्वप्न भंग पावलं, गर्भपात झाला. दादा ए त्या शंकर भोसल्याचं पोरग जर मामा जिवंत करून देऊ शकत असतील, स्वतःच लेकरू जिवंत करता आलं नसतं. तुम्ही तुम्ही बोला ना माझ्या बरोबर. आला आला असतं का नाही? स्वतः स्वतःच लेकरू नाही ना दादा, स्वतःच लेकरू असं असं काय कमी आहे त्याला? त्याने हात ठेवल्यावरती त्याने हात ठेवल्यावरती या पंचमहाभूताला जर मागं सरावं लागत असेल, स्वतःच लेकरू जिवंत नसता वय करता आलं. हे पण ऐका ना, नाही केलं त्याने. त्याला माहिती आहे माझं लेकरू जर मी जन्माला घातलं तर दुनियाभराच्या लेकरांचा प्रपंच मला सुखाचा करता यायचा नाही. मी माझ्या लेकरामध्ये गुंतून जाईल. आज महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्रामध्ये ह्या बाळू धनगराच्या एकोणीस पालख्या फिरतायत. प्रत्येक पालखीचा कारभारी वेगळा आहे. आज ह्या चौदा नंबर पालखीचे कारभारी हलाप्पा हलाप्पा कारभारी दिसले नसते, मामांच्या कुळातला कोणीतरी आडभावे कारभारी दिसला असता. पण माझ्या देवाला हेच नव्हतं करायचं, स्वतःचा प्रपंच नव्हता राव करायचा. ए तुमचा माझा प्रपंच सुखाचा व्हावा ह्याच्यासाठी स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केलेल्या देवाचं नाव आहे बाळू मामा. तुमच्या माझ्या लेकरांना सुखाचा श्वास घेता यावा याच्यासाठी स्वतःच्या लेकराचं बलिदान दिलेल्या देवाचं नाव आहे बाळू मामा. स्वतःच्या पोटचं लेकरू स्वतःच्या डोळ्या देखत मेलं, शब्दानं बोलला नाही, उलट त्या दिवसापासून संन्यास घेतला, निघून गेली. सोपं नव्हतं राव ते. आम्ही लई सांगतो कीर्तनात, आम्ही लबाड आहे हो. आम्ही आम्ही प्रमाण देतो कीर्तनात, दुःख बांधवडी आहे हा संसार. किंवा मग आम्ही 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 कीर्तनात सांगतो संसार दुःखमुळे चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे. काल परवा माऊली बुवांनी प्रमाण दिलतो, नाही रे नाही कुणाचे कोणी. मला सांगा गड्या, नाही कुणाचे कोणी म्हणल्यानंतर कीर्तनकार तळावच थांबला का घरी गेला? मी त्याला म्हणायचं ना, कुणीच नाही म्हणलं कशाला घराकडे जातो बाबा, राख मेंढर फुकट जेवाय. लबाड आहे हो आम्ही, लबाड आहे. ए नाही राव, बाळू धनगराचं चरित्र असं सहजासहजी घेऊ नका. कोणीतरी आलं चार दोन चार दोन कथा समोर सांगितलं म्हणून नाही रे, अनुभव घ्या. आणि ज्याला अनुभव आला ना त्याने कधीच मामांचे पाय सोडले नाही. कुणाबद्दल बोलता तुम्ही?
लय साधू संतांबद्दल मला बोलायचंच नाही. चोर आहे एक चोर. विचार केल्यावर कुणी बदलू शकतंय हो. ह्या दरबारात आल्यावर कुणाचं बी सोनं होऊ शकतंय. मी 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 स्वच्छ बोलतो. काही जण प्रचंड श्रीमंत झाले, लेकरा बाळांना संस्कार नाहीत देता आले. एक वाक्य बोलतो ऐका. एका श्रीमंत अभिनेत्याचा पोरगा पाठीमागल्या काही दिवसापूर्वी तुरुंगात गेला. नाही वे, तुरुंगात गेल्यावर तुरुंगात गेल्यावर दादा तिथं त्याने देवाची आरती केली. ती कुठं कुठं आरती केली ती? मी मी लय सोपं बोलू का? तुरुंगात गेल्यावर पोरांना आरती करायला लावण्यापेक्षा मामाच्या आरतीला घेऊन या, पोर तुरुंगातच जात नसत. हे आहे ना, हे सोपं आहे का नाही गड्या? तुरुंगात गे पुन्हा पुन्हा गाव मेल्यावर सरपंच होऊन काय उपयोग आहे? गाव मेलन सरपंच झाला काय झालं? नका पोरं हातातनं गेल्यावर ती सुधरावती म्हणून त्याच्यावर परत परत त्याला डागणे द्यायचे आणि पुन्हा त्याला त्याला निस्तरत बसण्यापेक्षा हातातनं जाऊ नाहीत ह्याच्यासाठी बाळू धनगराच्या दरबारात घेऊन या, ह्याच्यासाठी आरतीला घेऊन या, ह्याच्यासाठी एवढा मोठा समाज दाखवा. हे लेकरू आज कीर्तनात बसलं, ह्याला कीर्तन. आणि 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 एक वाक्य बोलतो बंडू दादा, माफ करा मला, आजच्या काळामध्ये लेकरांनी पुढं बसून ऐकावा असा एकच कार्यक्रम जिवंत आहे, त्याचं नाव आहे कीर्तन. कुठल्या कार्यक्रमात बसावं चालतो मी? फक्त आता आमची आपदा अशी झाली, आम्हाला चांगल्या आणि वाईटातला फरक कळना. जिथं टाळ वाजत्यात तिथं गर्दी कमी, जिथं चाळ वाजत्यात तिथं गर्दी जास्त. आणि गंमत सांगतो आणखी, मोरे बाप्पा, जिथं चाळ वाजत्यात आहे का नाही, जिथं चाळ वाजत्यात आहे तिथं लोकांना म्हणावं लागतं माग सरा, माग सरा, माग सरा. जिथं टाळ वाजत्यात आहे तिथं लोकांना म्हणावं लागतं. आणि ह्यो कलियुगाचाच नियम आहे. चांगला असेल तुम्हाला लोकांना पुढं सराच म्हणावं लागेल. आणि मी अजून सांगतो, जिथं चांगलं आहे तिथं पुढे सरून बसा. ए चोर आहे चोर. आणि काय बुद्धी फिरली कुणांतो, एक दिवशी मामाच्या स्थळावर चोरी करायचा प्रयत्न केला. बर करल वय एखादं चोरी. माझं बोलणं हे असं, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना राग येतो माझा. खरं सांगा, कीर्तनात बसलेले बरेच जण कुलूप लावून आलाय का नाही? आता ह्यातलं ह्यातलं निमार्द गडी घरी स्वयंपाकाला कोणी नाही म्हणून आल्या ते, ह्यांचं काय करणं आल्या ते ह्याच्यासाठी दादा, घरीच कोणी राहिलं नाही. बायको आली, आय आली, खायला काय माती, त्यापेक्षा आपलं चला म्हणलं आजच्या दिवस हाय शेवट बी सुळबुवाचं कीर्तन आहे म्हणते बाबा, चला चला चला. ती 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 गणितातच धरत नाही मी. पण खरं सांगा गड्या, खरं सांगा, तुमचा घरनं निघताना तुम्ही कुलूप लावलं आणि कुलूप लावल्यावर अजून एक गोष्ट केली आई, ते कुलपाला एक यायचं होतं कुठं? मामाच्या दरबारात यायचं होतं का नाही? आता आता फक्त बघा तुम्ही, यायचं होतं कुठं? तळाव यायचं होतं का नाही? मला सांगा, तळाव येताना विश्वास मामाव पाहिजे का कुलपाव? खरं सांगा बरं, तुमचा कशावर? कुलपाव नसता, नुसते मामा असता तर दुसरा हिसका तुम्ही दिलाच नसता. आणि बुवा तुम्हाला काय माहित दुसरा हिसका दिलेला? मी बघितलंय आमच्या महाराजांनी कुलप लावता, ते कुलूप माझ्या साक्षीनं लावलंय, मी मी बघितलं, मी मी बघितलं ना. ए ए ए स्वच्छ बोलतो, चोर आहे चोर, आणि मामांच्या दरबारात चोरी करण्याचा प्रयत्न केला. बरं काय चोरता येईल ह्याच्या दरबारात? आज एवढ्या पालख्या फिरतायत, रस्त्याच्या कडेला पालख्या आहेत, आजपर्यंत मामाच्या तळावर एक सुद्धा चोरी झाली नाही. माझ्या देवाचा आविष्कार, ही ताकद आहे, आजपर्यंत नाही. एखाद्याने प्रयत्न केला तर त्याने माघारी आणून दिल्यात वस्तू. कशाला जास्त मला बोलायला लावता? प्रयत्न एखाद्याने केला तरी आणि साधी चप्पल तुमची इथून चोरीला जाणार नाही. बाकीचं काय घेऊन बसला तुम्ही? ही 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 पण त्या चोराने चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि नेमकं चोरी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर बाळूमामांच्या लक्षात आलं. मामांनी हात हातात घेतला आणि सांगितलं, ए बाळप्पा, चोराचं ना, अरे नको चोरी करू, नीतिमत्तीने कमव. नीतिमत्तीने कमवल्यालं सरत नसतं, आणि चोऱ्या करून कमावल्यालं बोला की तुम्ही पुरत नसतंय बाळाप्पा. अरे चांगल्या मार्गाने जगावं. ह्यो बाळू धनगराचा दरबार आहे, ह्या दरबारामध्ये चोरी करणाऱ्याला किंमत नाही, ह्या दरबारात माझी वारी करणाऱ्याला किंमत आहे. अरे अरे नको चोऱ्या करू, आयुष्य बदल, चांगला वाग, चांगला राहा. कुणाला सांगत होते? चोराला. आणि मामांचे तेवढे शब्द ऐकले, डोळ्याला पाणी आलं, त्या क्षणाला शपथ घेतली, उभ्या आयुष्यात कधी चोरी करणार नाही. पण दादा अडचण अशी आहे, मला स्वच्छ सांगू द्या, तिने बदलायचं ठरवलं. जय हरी.